नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा व्हिडिओ साधा सिंपल, एकदम सिंपल. आज मला खरोखर माझं शेड्यूल इतकं टाईट होतं, सकाळी लवकर गेले होते, आज उशिरानं आले, तरी पण चला तर मग एक छोटासा व्हिडिओ बनवूया फेरफटक्याचा, शेतातल्या आजूबाजूच्या परिसरातला. चला, परत मला जेवणच नको, कुत्र्याला भाकरी करायला पाहिजे की. बंद करायला म्हटले काय? बघ बरं, बटन बंद कर. बस बस, दोन दिलंस का काय? आज मला एक गाण्यासारखं आठवायला लागलं. आमच्या ना क ट्रेनिंगमध्ये आज ना आम्हाला थ्री इडियट्सचे एक व्हिडिओ दाखवला, छोटीशी क्लिप दाखवली. मस्त, मला मस्त वाटलं बरेच दिवसांनी थ्री इडियटची क्लिप बघितल्यामुळं. तर चला मी चहा पिते अगोदर. अरे धर की, आलास का? हे बघ इथं ठेवते, इथं खा, ये खा. नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज ट्रेनिंगचा दिवस असल्यामुळं मी दिवसभर असं बांधून घातल्यासारखं दहा वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत बसले होते. अरे मस्तच, अचानकच फुल दिसलं मला, दाखवत तुम्हाला. जिस दिन तुमको देखेगी. तर म्हटलं जरा एक फेरफटका मारून यायचं, नंतर उशीर होतो मग नको वाटतं यायला. आल्या आल्याच पटकन बागेतून फेरफटका मारून अत्यावश्यक काय गोष्टी आहेत त्या पाणी देणं वगैरे करून जायचं. तर मला दोन रामफळ दिसली जवळजवळ जोडगोळी. अजून वेळ आहे. रामफळ फार आवडतात बरं का, लहानपणापासून रामफळाची प्रचंड आवड आहे आणि सीताफळ पण खूप आवडतं. तर सूर्य मावळतीला चाललेला आहे आणि डोळ्यावर सूर्याची किरण येतात, पण पाठीमागं तोंड करून व्हिडिओ शूटिंग केली की काळपट येतं ना. शेवगा फुललाय असं दाखवते, असं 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 दिसतंय. आणि मी पाठीमागं तोंड केलं की हे वेगळं दिसतंय. तर अजून चहा वगैरे काय घेतलेलं नाही, फ्रेश व्हायचं आहे. आणि परत एकदा कामाला लागलं की परत हातात मोबाईल घ्यावा असं वाटत नाही, कंटाळवाणं वाटतं.
अजून मऊ झालेले नाही इथं, इतके लागलेत पण मऊ नाही, हे पण नाही मऊ. एकाच वेळी सगळे येणार काढायला असं मला वाटतंय. असो, कधी येतील तेव्हा येतील. तर सगळं बघून झाले. आणि काल एक छोटी छोटी रोपटी आहेत ह्याची, शेवग्याची, पाणी घातलेलं तर आज एकदम फ्रेश टकाटक. काल जरा सुक वांग्याच्या पण रोपांना पाणी दिलं, त्यामुळं आज छान दिसतात. चार दिवस घातलं नव्हतं. अजून एक शेवग्याची रोपं तयार केलीत, त्यांना पण पाणी दिल्यामुळे ते छान आहेत, व्यवस्थित आहेत. तर अजून एक गोष्ट घ्यायची राहिली. रोज आठवण होती पण आज म्हटलं नेऊया घरात. इथंच राहिले की इथं कोणतरी घरात नेऊन ठेवलेलं बरं. तर हे असं आजचं माझं. का हो पाणी नाही की चालू करू काय बोर? ए ए ए भुंकू नको. हां हां हां
आळ्या झाल्या त्यात, त्यात आळ्या झाल्या.
दुसरं पाणी चालू करते बोर.
मगाशी नेऊन बघितली मी.
असतील असतील झाले असतील, साठवलेलं पाणी चांगलं राहत नाही. तुम्हाला हे करून देते की चालू करून देते. थांबा, बोर बोरच पाणी देऊया. ट्रेनिंगची वेळ कशी आहे माहिती आहे का? सहा वाजेपर्यंत आहे. मग आज कंटाळा आलेला. डबा नाही उद्यापासून नेणार हो का, डबा नेणार नाही, तिथं जेवणाची सोय आहे. मांजराला काय झालं ओरडायला?